काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सचिन वाझे हा महाविकास आघाडीचा सरकारचा जावई होता, म्हणजे ब्ल्यू आर्ट बॉय म्हणतात. आणि तो जेव्हा बोलतो तेव्हा ते सगळे सत्य बाहेर सांगण्याचा तो सगळा प्रकार आहे. आता काचेच्या घरात राहणाऱ्या लोकांनी अन्य लोकांवर दगडं मारू नये हे आज सकाळी अनिल देशमुखांना कळलं असेल. ज्या अर्थी आमच्या फडणवीस साहेबांवर काही दिवसा अगोदर मोठे पेन ड्राईव्ह हलवत हलवत आरोप करत होते, आत्ता जरा सकाळी जे सचिन वाझेंनी सत्य सांगितलंय त्याहीबद्दल जरा एक पेन ड्राईव्ह दाखवा आम्हाला, नाहीतर आज नाही तर उद्या सचिन वाझे असंच बोलत राहिला तर अनिल देशमुखजी आणि महाविकास आघाडीचे किती नेते परत आर्थर रोड जेलमध्ये आपल्याला दिसतील ह्याचा हिशोबच नाही. शिवसंकल्प नाव देण्यापेक्षा अली संकल्प नाव हे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मेळाव्याला दिलं पाहिजे. आपल्या राज्याला इस्लाम राज्य बनवण्याची सुपारीच मिया उद्धव ठाकरेंनी घेऊन ठेवलेली आहे. कारण का लोकसभेमध्ये ज्या अर्थी त्यांच्या सगळ्याच उमेदवारांच्या प्रचारासाठी पाकिस्तानचे झेंडे फडकवले गेले, पाकिस्तान जिंदाबादपर्यंत नारे लोकांनी तिथे हे केले, त्याच पद्धतीचा हा अली संकल्प मेळावा जो आजपासून पुण्यापासून सुरू होतोय त्याबद्दल हिंदू समाजाने त्याची दखल घ्यावी, कारण का हा अली संकल्प मेळाव्यामुळे राज्यातला हिंदू किती सुरक्षित राहील ह्याबद्दल हिंदू समाजाने, महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने विचार करावा.